माझं सोलापूर न्यूज चॅनल लोकसभा निवडणुका लवकरच जाहीर होणार असून लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र प्रवेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभा संघनिहाय महत्त्वाची बैठक टिळक भवन दादर येथे आयोजित केली होती या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे याही उपस्थित होत्या यावेळी सोलापूरच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीविषयी चर्चा करण्यात आली आणि शहराध्यक्ष चेतन बाऊ नरोटे आणि शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी एकमताने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी प्रणिताई शिंदे यांना देण्यात यावी अशी मागणी केली. सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन बाऊ नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुळवार, रामहरी रूपणर, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे माजी महापौर संजय हेमगड्डी माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके माजी सभापती भीमाशंकर जमादार प्रदेश चिटणीस नरसिंह हो मेकाले अलकाताई राठोड जिल्हा सरचिटणीस भीमराव बाळगे भटक्या विमुक्त विभाग अध्यक्ष भारत जाधव अनुसूचित जाती विभाग जिल्हा अध्यक्ष मयूर खरात किसान काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राहुल पाटील उपाध्यक्ष विजय कुमार हातुरे प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे मीडिया प्रमुख तिरुपती परकी पंडला संघटक रमेश हसापुरे उपाध्यक्ष मल्लेशी बिडवे राधाकृष्ण पाटील अल्पसंख्याक विभागाचे रशीद शेख प्रवक्ते काका कुलकर्णी कय्यूम बलोल खान एस के कांबळे मोहम्मद शेख यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते माझ सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनल